तर चला, सगळ्यांचं welcome आहे आपल्या या लवकर लवकर. हा बघू शकता, नाशिकला जाणारा हायवे आहे हा वरचा ब्रिज. आणि आज आपण बाहेर आलो आहेत, थोडंसं काम होतं. बघू शकता, नजाराही खूप छान आहे आसपास. तर म्हटलं चला थोडंसं तुम्हाला दृश्य दाखवावा. बघून घ्या, खूप छान आहे दृश्य. नवीन असाल तर लाईक सब नक्की करा. आपला लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. बघू शकताय, खास तुमच्यासाठी नवीन दृश्य. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात सगळ्यांनी कमेंट करायचे आहे पटापट पटापट. गाड्या बघा कशा येतात डायरेक्ट, किती स्पीड ना असेल ते विचार बी करू शकत नाही आपण. एवढा स्पीड असेल तिथं, एवढा लांब गेले तरी पण तिचा आवाज येतो. बघा दुसरी पण. खूप मोठा हायवे आहे हा आणि खूप याच्यावर वर्दळ चालू आहे. एवढ्या स्पीडनं गाड्या येतात ना, काय समजतच नाही. ते बघा, गाडी लगेच जाते निघून सुपकून. तर चला मित्रांनो, लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. आपला लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. आज आपण आलो आहोत मुंबई आणि नाशिक नॅशनल हायवे आहे हा मोठा, सगळ्यात मोठा हायवे आहे. वरून खालून गाड्या गेलेल्या आहेत, बघू शकताय. एवढ्या स्पीडनं गाड्या येतात ना याच्यावर, विचारूच नका, खूपच स्पीडनं गाड्या येतात. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला पटापट पटापट लाईक कमेंट करा, लाईव्हवर या. लाईव्ह कुणी जाऊ नका. थांबा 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 थांबा. सगळ्या रोडला बोर्ड लिहिलेले आहेत आणि खूप मोठा रोड आहे. वरतूनही रोड आहे, ब्रिज, वरतून ब्रिज आहे. इकडून खूप छान असं दृश्य आहे, मस्त, खूप छान वाटतंय. मी आताच तिकडे होतो, त्या साईडनं इकडे आलो होतो. म्हणलं चला तुम्हाला दाखवावा. कोणी दाखवतं म्हणतं, कोणी दर्शवतं म्हणतंय. खूप म्हणजे खूपच मोठा रोड आहे हा, एकदम नॅशनल हायवे आहे मोठा एकदम. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका. बरेच दिवस झाले आपण लाईव्ह घेत नाही. आपल्या लाईव्हला कोणी येत नाही, तर सगळ्यांना विनंती करतो आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कोण बघता कमेंट करून सगळ्यांनी सांगा नक्कीच. या लवकर लवकर, पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट या लवकर लवकर. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, welcome. लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या, लवकर लवकर या, पटापट पटापट. आलं वाटतं आपलं ब्रेकर. या युट्यूब फॅमिली, पटापट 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 लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. हा ब्रेकर आलेला आहे, जातो मी आता. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका.
चला लवकर लवकर या, लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. आहे का कोणी लाईव्हला? या लवकर लवकर. आज बाहेरचा नजारा आहे पुरा. आणला का ब्रेकर? <laughs> लावा मग. हे बरं झालं बाबा, पटकन आणलं. अरे नाही यार.
तुला तर काय हातात लावू वाटत नाही.
अरे हे ब्रेकर आणलं बरं झालं ना इकडे.
हे घाबरतच तू. कुठे काय करते? इथं गेले वाटते.
चांगलं केलं ते ब्रेकर आणून.
होती ना.
हा.
इकडे घाबर कोंडीच आहे.
तर चला बाय, नंतर घेऊ आपण लाईव्ह आता.
ठीक आहे, लावायला.
ससाने साहेब 2 नंबरला लाईक केलंय.
अरे तिकडे ते ठेवू ना, ते चिटकवायला.
काय चिपकवायचं त्याला?
वायर जोड.
हा बाई, आधी वायर जोडू दे ना बाबा. ठीक आहे, जाईल वाटतं रे, पुरण ना. चिकट टेप आहे का?
माहिती पडलं बघ.
मग चिकट टेप नाही याला कसं जॉईन करणार रे?
आहे का? नाही हे लाव. परत 2 मिनिटं लागले. बरोबर जवळ आहे का?
बोर्ड आहे, पण आमचं बोर्ड बरोबर नाहीये.
याच्यावर लावलं हे नाही जरा.
नाही, त्याच्यात तर जळतच नाहीये.
पलीकडे.
याला जास्त नाही लागत, छोटं वालं आहे.
ते आहे, पण बोर्ड आमचं बरोबर नाहीये.
तर मावशी वायर पुरत नाही ना जवळ तुमचं. जळत नाही बोर्ड.
सांगा.
त्यांचंच आहे ना, आमचं थोडी.
कोणाचं?
काय पण 2-10 मिनिटं, 5 मिनिटात, 5 मिनिटं काम आहे. 5 मिनिटात होऊन जाते.
लगेच होणार ते. ढुडू ढुडू झालं.
काय होतं?
बघा होतंय का.
जा घाण.
चिकट टेप घे, चिकट टेप.
ते पडलं इथे. चिकट आहे का तुमच्या?
अरे दुसरा घे.
चिकटपट्टी नाही आमची.
मेन कपड बांध रे. बोलले का जमतं?
हा?
बोलले थोडं बोललं आहे रे.
चांगलं घे रे बाबा.
तिथपर्यंत जात असेल ना बाहेर.
नाही जाणार, लांब जाणार.
मीटर म्हणून घे ना डायरेक्ट. बोर्डला काही प्रॉब्लेम नाही व्हायचा.
एक मिनिट. अलीकडे अलीकडे जाऊन दे.
साईडला. पण जरा चांगलं मजबूत लाईटचं काम आहे बाबा. घे.
पहिला वरचं काढून घे. नको.
म्हणजे
हा, वरचं तरळी काढायचं.
पहिले वरचं वरचं काढायचं. त्याला वरती उठून बसवलं का?
तिकडे गेली.
लाव लाव ब्रेकर पटकन. चांगल्या बोर्डमध्ये लाव बघ. हल्लं डुललं नाही पाहिजे बघ.
लोकांना तयार करून भेटला नाही.
तिथे 100 बसवायचं मस्तपैकी असं. लावलं का? नाही रे.
नाही.
नाही. झाले का? हा, आला बघ.
माती.